चार फेब्रुवारीला rathsaptami आणि हा rathsaptami दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाचा जन्म झाला. ऋषी कश्यप आणि माता आदितीच्या पोटी सूर्यनारायणाचा जन्म झाला. अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी सूर्यनारायण म्हणजे प्रत्यक्षात भगवान विष्णुदेव. आणि भगवान विष्णुदेवांनी अखंड या सृष्टीच्या कल्याणासाठी जन्म घेतला. प्रत्येक जीवाला जगण्यासाठी अन्नाची गरज असते. पानं, फळं, फुलं, झाडं सूर्यनारायणाच्या प्रकाशाशिवाय राहू शकत नाहीत. प्रत्येक जीव सूर्यनारायणाची ऊर्जाच लागते व सूर्याची. आणि म्हणूनच बांधवांनो, सूर्यनारायणाचा आभार मानण्यासाठी ही rathsaptami दिवस आपण साजरा करतोय. आणि याच रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी जर आपण केल्या ना तर आपल्याला आरोग्य प्राप्त होतं, कारण सूर्यनारायणाच्या हातात आरोग्य असतं. अनेक आर्थिक अडचणी दूर होतात. तर या रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी आपण जर नक्की केल्या तर बांधवांनो, ह्या सगळ्या आपल्याला आर्थिक अडचणी दूर होणार आहेत आणि सुंदर जीवन जगता येईल. रथसप्तमीच्या दिवशी दूध आपण का उकळतो त्याचं सुद्धा रहस्य जाणणार आहोत आपण. तर बांधवांनो, जीवनामध्ये आरोग्य फार महत्त्वाचं असतं. किती तुमच्याकडे धनसंपत्ती असली आणि जर आरोग्य नसेल तर त्या पैशाचा उपयोग काय हो? कारण तो पैसाच खर्च करता येत नाही आपल्याला. आरोग्य नसेल तर जीवनामध्ये दुःख येतं. आणि बांधवांनो, हे आरोग्य येण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाची जर आपण उपासना केली मनापासून तर आपल्याला आरोग्य निश्चित मिळतं. सूर्यनारायणाचे जर बारा नावाचा उच्चार केला आपण rathsaptami दिवशी तर बांधवांनो तुम्हाला वर्षभर आरोग्य प्राप्त होणार हे निश्चित. ही सगळी माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, विश्वास ठेवून. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, ह्या गोष्टी कुठल्याही पंडिताकडून आपण ऐकल्या नाहीत, तर बांधवांनो आपल्या पूर्वजाकडून आलेल्या गोष्टी आपण सांगत आहोत. रथसप्तमीच्या दिवशी लवकर उठायचं आणि आंघोळ करायची, पण अशा प्रकारे आंघोळ करायची की त्या पाण्यामध्ये खसखस टाकायची आणि लाल फुलं टाकायची आणि सूर्यनारायणाचं नामस्मरण करत करत आपण आंघोळ करायची. तुम्हाला आरोग्य नक्की प्राप्त होणार. आणि आंघोळ झाल्यानंतर बांधवांनो एक दीप लावायचा, दीप लावून तो पाण्यामध्ये सोडून द्यायचा, वाहत्या पाण्यात. आता तुम्ही म्हणताल वाहतं पाणी आणायचं कुठून? तर बांधवांनो, वाहतं पाणी जर नाही मिळालं आपल्याला तर आपल्या घरामध्ये टपभर पाणी भरायचं टपामध्ये आणि त्या पाण्यामध्ये तो दिवा सोडायचा. आणि ते बी आपल्याला जमत नसेल तर बांधवांनो सोपा उपाय म्हणजे आपल्याकडे झाड असेल त्या झाडाखाली दीप लावायचा, मंदिरात दीप लावायचा. आणि हे दीप लावल्यामुळं बांधवांनो सूर्यनारायण तुमच्या जीवनामध्ये प्रकाश टाकणार.
तुमच्या जीवनामध्ये आरोग्य प्राप्त होणार तुमच्या संपूर्ण कुटुंबाला. एवढी ताकद बांधवांनो त्या दिवशी. आणि विशेष म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण जे करणे ते अतिशय सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु हे जल अर्पण करताना जो तांब्याचा गाडवा आहे आपला, त्या गाडव्यामध्ये बघा पाणी, तूप, दूध, मध, दही, रक्तचंदन आणि कणेरीची फुलं आणि कुश अशा प्रकारचे बांधवांनो त्या पाण्यामध्ये आठ पदार्थ पाहिजेत. आपण जल अर्पण करायचं या आठ पदार्थ टाकून सूर्यनारायणाचं नामस्मरण करून तुमच्या जीवनातली दुःख नक्की दूर होणार, अजिबात यात मी शंकाच नाही कुठली. तुम्हाला आरोग्य प्राप्त होणार. आरोग्य हे जीवनामध्ये महत्वाचं असतं बघा. आणि सूर्यनारायणच हे आपल्याला आरोग्य देऊ शकतात आणि याच दिवशी हे सगळं केल्यानं बघा आपल्याला आरोग्य प्राप्त होतं. कारण ती जी ऊर्जा आहे ती हजार पटीनं रथसप्तमी दिवशी असते सूर्यनारायणाची ऊर्जा. तर बांधवांनो, या दिवशी आपल्या घरातल्या स्त्रियांनी, भगिनींनी जो सूर्यनारायणाचा उपास केलाय ना, त्याचा संपूर्ण फलप्राप्तीसाठी लवकर उठावं, आंघोळ करावी आणि घराच्या अंगणामध्ये बांधवांनो पाट ठेवून सूर्यनारायणाचं चित्र काढायचं आणि सूर्यनारायणांना नमस्कार करायचा सोपा पद्धतीने अगदी. आणि दूध जे आपण उकळतो म्हणजे सूर्यनारायणाला नैवेद्य दाखवायचा कसा, तर आपण गावाला असताल तर शेणाच्या गौऱ्या आणायच्या आपल्या, त्याच्यावरती सुगड ठेवायचं, सुगडात दूध टाकायचं. सुगड म्हणजे संक्रांतीचं असलं तरी चालतंय, गौऱ्या पेटून म्हणजे ते दूध उकळेपर्यंत चालू ठेवायचं. दूध उकळल्यानंतर सूर्यनारायणला पोचतं नैवेद्य म्हणून आणि ते दूध आपण ग्रहण करायचं, सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते घ्यायचं, प्यायचं. तुम्हाला दुधाच्या मार्फत आरोग्य आपल्याला मिळणार. दूध म्हणजे बांधवांनो अमृत आहे, कारण त्या दिवशी सूर्यनारायणाचा जो प्रकाश आहे, ती जी ऊर्जा आहे त्या दुधामध्ये जाते आणि ते आपण सूर्यनारायणाचं नामस्मरण करून दूध जर पिलो आपण प्रसाद म्हणून, तर आपल्याला वर्षभर एक एनर्जी आपल्याला त्या ठिकाणी मिळते, एक सकारात्मक ऊर्जा त्या दुधामधून आपल्याला मिळणार, आरोग्य प्राप्त होणार, हे निश्चित आहे बघा या सगळ्या गोष्टी. कारण आपल्या बघा हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वज आपले ते करत आल्यात म्हणून आपण ते करायचं. आता प्रश्न राहिला सूर्यनारायणच्या बारा नावाचा. आता सूर्यनारायणाची जी बारा नावं आहेत त्याचा आपण मनापासून एकदम स्मरण करायचं, मनापासून. ओम मित्राय नमः, ओम रवय नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. अशा प्रकारे अगदी मनापासून डोळे झाकून सूर्यनारायणचे नामस्मरण करायचं. बारा नावांचा उच्चार हा नक्की करा उद्या. आणि हे सगळं झाल्यानंतर बारा सूर्य नमस्कार आपण घालायचे. हे बारा सूर्य नमस्कार घातल्यानंतर बलप्राप्ती आपल्याला होणार. या सगळ्या गोष्टी आपण नक्की विश्वासानं करा आणि मग पहा आपण वर्षभर आपल्याला कशी ऊर्जा मिळते. त्याला गरज आहे, गरीब आहे, त्यांना नक्की दान करा. या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवून. आणि ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर ओम सूर्यनारायण नमः अशी कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय भारत.